अवैध दारू व रेती तस्करांना केले भंडारा जिल्ह्यातून तडीपार. भंडारा जिल्ह्यातील पोलीस स्टेशन मोहाडी अभिलेखावरील अवैध रेती तस्करी करणारे जयप्रकाश केशोराव पडोळे, राहणार रोहा, तालुका मोहाडी, जिल्हा भंडारा यास भंडारा जिल्ह्यातून एका वर्षाकरिता, मुकेश विजय राऊत, राहणार रोहा, तालुका मोहाडी, जिल्हा भंडारा, अवैध दारू विक्रीचा व्यवसाय करणारा. तिसरा आरोपी नानाजी राजाराम लिल्हारे, वय राहणार मांडेसर, तालुका मोहाडी. चौथा चांगो सीताराम निंबार्ते, राहणार विहीरगाव, तालुका मोहाडी, पोलीस स्टेशन करडी अभिलेखावरून अवैध दारू विक्रीचा व्यवसाय करणारा. पाचवा आरोपी अर्जुन सिंग दिलीपसिंग चव्हाण, राहणार ढिवरवाडा, तालुका मोहाडी यांचा ठाणे प्रभारी अधिकारी यांनी गुन्हेगारी अभिलेख तयार केला व त्यांचा तडीपार प्रस्ताव पोलीस अधीक्षक भंडारा श्री नुरुल हसन यांच्या मार्गदर्शनात तयार केला व त्यांच्या मार्फतीने भंडारा जिल्ह्यातील उपविभागीय दंडाधिकारी तुमसर यांच्या कार्यालयात सादर केला असता उपविभागीय दंडाधिकारी तुमसर यांनी अशा सराईत गुन्हेगारांना कायद्याचे कसोटीत बसवून त्यांचे गुन्हेगारीच्या फस्त करण्याकरिता तसेच जिल्ह्यातील गणपती उत्सव तसेच आगामी सण उत्सव शांततेत पार पडावे याकरिता उपविभागीय दंडाधिकारी तुमसर यांनी वरील नमूद गुन्हेगारांपैकी अवैध रेती तस्कर नामे जयप्रकाश केशवराव पडोळे, राहणार रोहा, तालुका मोहाडी यास भंडारा जिल्ह्यातून एक वर्षाकरिता व चार गुन्हेगारांना भंडारा जिल्ह्यातून 6 महिन्याकरिता तडीपार केले आहे. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी दिनेश कंगाले, भंडारा.